सगळी येतात.
आम्ही मुंबईचेच आहोत.
मुंबईचे.
मुंबईचे नाही, म्हणजे आम्ही नागेवाडीच आहोत. इकडे नागेवाडी वाठार बसले.
राहायला मुंबईत कुठे?
हा, अंधेरीला. हम्म.
गिरगाव. गिरगाव. चौपाटी बाळा तिथे.
अच्छा, मा मुंबादेवीच्या इकडे.
हा, गिरगाव चौपाटी माहिती आहे? अख्खे जेवढे मुंबईतले सगळे गणपती तिथे येतात, माहिती आहे ना?
मोठे मोठे असतात इकडे.
नरेश आहे ना आता, नरेश वाजवायला मुंबईत.
मी करतो ते पाहुणे.
हा.
मला की
चपाती घालू का तुला? खंडोबाचं मंदिर. आता आम्ही नवीन खंडोबाच्या मंदिरात जाणार आहे. जय मल्हार. येळकोट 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 येळकोट, जय मल्हार.
सपलं बाळा.
चल आता, चला आम्हाला जाऊ दे. तनू, आमच्यात एक मेंबर ऍड झाला बघा. पाणी प्यासाठी किती लांबून आलाय चालत. तिथलं आम्ही तिघे जण होतो, हा चौथा आला. आली आली, इकडून आलो आम्ही. हे जुनं खंडोबा मंदिर.
बस संपलं पाणी.
आता आम्ही निघालोय नवीन खंडोबा मंदिरकडे. हे इथून असं पठाराने लांब जायचंय.
संपलंय, अजून देते, तिकडे गेला चल.
त्याला थंड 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 पाणी मिळालं प्यायला.
सपले.
माझ्याकडे हे ज्यूस आहे.
हे बघ, हे बघ, बाय हात तुटले बघ बाय.
नाही पेतेसला आहे ते.
वरती आला की कडून पाणी.
चला म्हणते ते आता, चला. आजोबा लय लांब आहे इथनं ते नवीन मंदिर. नवीन मंदिर लांब आहे का जवळ आहे? बघ गणेश, हे एवढे आजोबा झालेत म्हातारे, ते चालतात या.
काय
आणि तुम्हाला खाली चला, गाडीने जाऊया, रिक्षाने जाऊया. चला राणी चल. तिकडं घंटा वाजले म्हणून ते बघ बघते ते.
पाणी शोधते अजून असं वाटतं पाणी. मम्मी तर मगाशी बॉटल होती, त्यात पाणी
नाही नाही रे, झालंय पिऊन पाणी त्याच.
शोधते ते पाणी अजून.
पाणी नाही शोधत गणेश, एवढं तू वळकाय लागलास होय त्याला लगेच एका अर्ध्या दहा मिनिटात.
हो.
चल ये, येणार ते.
पाणी देते. तिकडे ये, देते.
जागा शोधते का तशी?
तलाव आहे इथे नुसतं. तर काय तिकडे आत केवढा मोठा आहे.
हम्म.
नाही वाटत दगड मांडायचे.
हॅलो हॅलो बोल. नहीं पता, अरे यहाँ पे नेटवर्क का बहुत है, हम लोग पहाड़ के ऊपर है पूरा,
इथं एक शास्त्र आहे, एकावरती एक दगड असे मांडायचे.
चार सौ फीट ऊपर मंदिर. एक दर्शन कर लिया. अरे वो हम लोग गए थे ना, वो नया वाला मंदिर था.
कशासाठी मांडायचे असते?
ये पुराने मंदिर के बारे में पता ही नहीं था. पुराने मंदिर में आए थे. पुराने मंदिर के ऊपर पहाड़ है, पहाड़ के दूसरे वो वाले मंदिर में पहाड़ दूसरे
माझी इमारत पडली, नवीन इमारत माझी इथे.
पाणी पाहिजे. मग मी तो त्या बॅगेला हे करतो, त्याला पाणी. पाणी.